जय शिवराय, जय जिजाऊ आणि विजयश्री आणि हे माऊचे पप्पा. आणि आज औरंगाबाद मध्ये धमाकेदार पाऊस झालेला आहे, तो पण विडास विजेच्या कडकडाट धडधडाट सोबत खूप जास्त पाऊस झालेला आहे. आणि अशा वातावरणामध्ये आम्ही बाईकवरनं जातोय भारी मजाला. आणि अजूनही पावसाचा आता थांबलेला नाहीये कशी कुरकुर, तर द- अजून भरपूर पाऊस पडणार आहे अशी अपेक्षा आहे. तर बघूया काय होतं पुढे.
शनिवारी मी गावाकडून एकटीच संभाजीनगरला येत होते. त्यावेळेस बसमध्ये असतानाच हलकासा पाऊस सुरू झाला, वारं वावजन पण भरपूर होतं आणि मी त्याचा आनंद घेत होती, कारण कळत नव्हतं पुढं काय होणार आहे आणि हे छान वाटत होतं. पण अ, व- म्हणतात ना, वादळापूर्वीची शांतता, ती जाणवत होती आम्हाला.
फोन नाही.
आणि लगेच थोड्या वेळात जोराचा वारा सुटला आणि पावसाच्या धारा सुरू झाल्या आणि या धारा अशा मस्त वाहत होत्या, पण त्यासोबतच खूप जोरात वारं सुटलं तेव्हा आम्ही मात्र घाबरलो, कारण वारं वा- ह्या दिवसात अवकाळी पाऊस असतो हा, त्याच्यावर कसलंही बंधन नसतं, कोणताही अ, तिथीत नसतो ना तो, तर त्यामुळे ह्या अवकाळी पाऊस असतात. आणि बघा ट्रॅफिक जाम झालेली आहे पावसाच्या यांनी, अ, पुलाखाली लोक थांबलेले आहेत. फोर व्हीलरवाल्यांना तर काही प्रॉब्लेम नाही, पण टू व्हीलरवाले बिचारे अडकून पडलेत. असं करत आम्ही सिडको बस स्टँडपर्यंत आलो आणि इथं तर जोरात सुरू झाला. जसं जसं पुढं गाडी धावत होती तसं तसं पाऊसही वाढत होता आणि एकदाची मी श्रेवणीला उतरली. आणि जेव्हा मी खाली उतरली तेव्हा इतकं जोरात पाऊस सुरू झाला की बस. आणि या समोरच्या रसवंतीजवळ थांबली, तर तिथं भरपूर जण थांबलेले होते ऑलरेडी आणि तसेच लोकं पण मला घेण्यासाठी आले होते. ते त्यांना मी फोन करून सांगत होती येऊ नका, पण अ, एक अडकलंय बाहेर तर दुसरं कशाला, पण तरी ते आले, कारण तिला भीती वाटेल म्हणून. आणि विजेचा कडकडाट धडधडाट सुरू होता आणि अंधारात आम्ही तिथं थांबलेलो होतो आणि तिथून हे पाणी गळत होतं आणि तिथं पत्रे हे हलकेच होते आणि वरती पण मोठं झाड होतं, तर अ, खूप सगळे पत्रे उडून रोडवर जात होती. आम्हाला भीती वाटत होती कधी डोक्यावर कुठून काय पडेल याची खूप भीती वाटत होती सगळ्यांना. सगळे घाबरले होते, तरी एकमेकांना साथ देत सपोर्ट करत अ, काहीतरी गप्पामध्ये रमलेले होते. आणि पाऊस तुम्ही रोडवर पण बघू शकता, थेंब असे मोठे मोठे थेंब होते, एकदम दणक्यात पाऊस होता, पण वारं नव्हता पाहिजे.
आणि पाऊस थांबला म्हणून आम्ही रसवंतीमधनं बाहेर पडलो, पण आता परत एकदा थेंब सुरू झाले आणि माझीच इच्छा होती की मी घरी जाईपर्यंत भिजली पाहिजे. तर छान असा पाऊस सुरू आहे आणि मी म्हणाल की जोरात ये, एकदा भिजून जाऊ दे. आणि इथं आमचं मंदिर आहे बघा, शेगावचे गजानन महाराज आणि इथं बारुकमाईचं खूप सुंदर मंदिर आहे अं, छत्रपती संभाजीनगर मध्ये हेडगेवार हॉस्पिटल समोर.
आणि इतका पाऊस असताना पण ट्रॅफिक जाम आहे सगळीकडं. बघितलं ना आवाज कसा आहे.
भैया थोडी इकडे घे ना.
आणि पहिला पाऊस नसतानाही आपल्या रस्त्याची दानादान उडालेली आहेत. पहिल्याच रस्त्यात खड्डे भरलेले खचाखच. पावसात भिजायची इच्छा तर आहे, पण आमच्या यांचे ना जरा डोळे मोठे मोठे होत आहेत आणि आरडाओरडा पण होत आहे, त्यामुळे जरा डोकं झाकून घेऊया. पण आता मोबाईल बंद करावा लागणार आहे, कारण मोबाईल मध्ये जर पाणी गेलं ना लागली वाट. तर थांबूया आजचा व्हिडिओ इथंच, भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राधे राधे.
आणि पाऊस थांबल्यानंतर जेव्हा आम्ही निघालो तर तेव्हा बघत होतो रस्त्याने खूप झाडांचं नुकसान झालेलं होतं आणि रस्त्याने अशा पहिल्याच पावसामध्ये रस्ते आपले खचाखच भरलेले होते.
वा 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 वा.
वाटत होतं नदी हे की रस्ता आहेत आणि पूर्ण खड्डे भरून गेलेत, कारण खड्ड्यामध्ये रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे काही समजेना असं सुरू होतं.
मजा आहे ना पावसाची, एकदम पहिलाच पाऊस आणि रोडची कशी मजा फजिती उडाली. रोडवर नदी, गोदावरी आली रे अंगणी.
मंकी बॉल <laughs> मंकी बॉल उडत आले इकडे.
हा
आणि अशा सगळ्या वातावरणात घरी जात होतो आम्ही.
दुकानदार आहे.
पूर्ण रोड खचाखच पाण्याने भरले आणि पाऊस उघडल्यानंतर सगळे घराकडे धाव घेत आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिक जाम. हा
आणि दीड ते दोन तास पाऊस झाल्यानंतर अडकलेले लोक असे सुटले होते की कधी घरी गाठेल असं, कारण रात्रीच्या वेळेसचा पावसाचं काही शाश्वती देता येत नाही. पुन्हा एकदा जर सुरू झाला तर आहे तिथं अडकण. आणि मी म्हटलं ना नद्या वाहत आहेत रोडवरती, तर त्या अशा. आणि ट्रॅफिक तर विचारूच नका, एवढी जाम होती, कारण प्रत्येकाला ओढ लागली होती की घरात.
पाठीमागं पण ट्रॅफिक जाम, पुढून पण जाम आणि आमची गाडी पण.
आणि अशा सगळ्या दृश्य बघून एकच वाटत होतं कधी घर येतं आणि मी कधी कृष्णा माऊकडे जाते असं झालं होतं. तर पाणीच पाणी सगळीकडं, गाडी चालवताना पण खूप प्रॉब्लेम येत होता. आणि या आणि लाईट तर सगळी गायबच होती इथून तिथून.
आणि पाऊस आणि वीज महामंडळाचं काहीतरी भांडणच वाटतं, साप आणि नेवल्यासारखं, बरोबर ना? पाऊस पडला नाही पडला रोडवरची लाईट गायब. आणि पाऊस एकदा वन्स मोर हजेरी लावणारे धडाकेबाज, तोपर्यंत आपल्याला पटापट घरी पोहोचायचंय. आणि जी घाई घाई चालू आहे आणि असं वाटत होतं रोडवरच्या पुरावर वाहून जाते की काय, एवढं पाणी होतं. पण thank God अजून मी एवढी आणि आजचा पाऊस हा बिन बुलाए मेहमान की तरह आहे. आता काही त्याची अपेक्षा नव्हती पण आलाय तरी ठीक आहे, कारण आता सध्या ढेकळाच्या शेतामध्ये कोणाचं काही नुकसान होणार नाही. आलाय तर चांगल्या पाणी वाढणार, टँकर बंद होणार आणि आहे ते झाडं छान वाढणार, बरोबर की नाही? जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
आणि सगळा रस्ता पार करत जेव्हा आम्ही आमच्या घराजवळ आलो तर बघतो काय, तर पूर्ण झाडं दोतर्फा आमच्या सोसायटीमध्ये झाड आहेत आणि सगळी झाडे उलथापालथ झालेली होती.
झाड मोडलं रे, मोठी फांदी तुटली आहे. आणि आमच्या गाद्यातली पण लाईट काय
आमच्या घरापर्यंत जाईन असा रस्तासुद्धा नव्हता.
अवकाळी पाऊसच तसा होता, झाडं पडणार, वारण बिरण.
रस्ता करत करत आम्हाला घराकडे यावं लागलं. आणि बघतो तर काय, तर आमचं फेवरेट झाड आमच्या बिल्डिंग समोरचे दोन झाडं जे आम्ही आमचे पेहरेदार मानतो त्याच्याही मोठ्या मोठ्या फांद्या तुटलेल्या होत्या.
बापरे, एवढं भाड मोडलं, इथं कोणी नव्हतं ना त्यावेळेस.
आणि मुलं सगळी संध्याकाळच्या वेळेस इथंच असतात, पण त्या दिवशी thank God की सगळे घरात होते.
अरे बाप, सगळा धिंगाणा झालाय. Ramakrishna Hari. आणि आमच्या गादी बापरे, आमच्या झोक्यात होते त्याचे एवढे मोठे मोठे झाड तुटले, असं कसं झालं? आणि कृष्णा मामा आम्ही खेळतो ना ते झाड पण आमचं पडलेलं आहे, बघू शकता इकडं पूर्ण दानादेन झाली.
आणि खूप वाईट वाटलं जेव्हा हे सगळं पडझड आणि पाऊस बघून. पण याला निसर्गापुढं कोणाचेही चालत नाही म्हणतात ते असे. पाऊस झाला एक तासाचा, पण त्या एक तासानंतर इतकं सगळं काम, इतका सगळा विध्वंस झाला की तो सावरता सावरता आमचे चार पाच दिवस गेले तरी अजून सावरेना.
बरं झालं मुलं घरात होते, जीव वाचले, बरं झालं.
आमचं आंब्याचं झाडही खूप मोठं पडलं. मग आमची पूर्ण सोसायटीतील लोक सगळ्यांनी मिळून हे सगळं साफ केलं रात्रीच्या रात्रीत, ते पण अंधारात.
एवढं मोठं झाड पडलं आमचं. दोन्ही दोन झाडं आमचे एकदम राखणदार होते, पेहरेदार सारखे, आणि ते तेच पडले.
सगळ्यांनाच खूप जास्त वाईट वाटत होतं, कारण आम्ही सगळे त्या झाडांची सगळे मिळून काळजी घेतात आणि आमच्या बिल्डिंग समोर उभा राहायचं ठरलं तर त्या झाडाखालीच आम्ही थांबत असतो.
आणि सगळे मिळून सोसायटीचे लोक काम करतायत.
परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
<laughs>